हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्लॉग थोडासा लेट येतो आहे, कारण सगळी धावपळ चालली आहे कामाची. आता गौरी बसणार आहेत घरी, फराळाचं बनवायचं आहे, डेकोरेशन अँड ऑल, त्यामुळे जरा एडिटिंगला उशीर झाला. आत्तासुद्धा एडिटिंग करते तेव्हा करंज्या तळते, करंज्या तळत तळतच एडिटिंग करते. म्हणजे ॲटलिस्ट 4-5 वाजता तरी व्लॉग पोस्ट करावा, 12 वाजता नाही आला. तर इकडे बघा, मी कारलं बनवायला घेतलेलं आहे आणि कारलं हे कडू असतं हे मला लग्नाआधी माहीत होतं, पण ते कधी खाल्लंच नव्हतं, कारण लग्नाआधी माझ्या घरी कारलं म्हणजे माहेरी कधी बनवतच नव्हते. लग्नानंतरच मी त्याची टेस्ट घेतली, सिरियल पिक्चर याच्यामध्येच पाहिलं होतं की बाबा कारलं हे कडू असतं पण हेल्थसाठी चांगलं असतं, किंवा शिकले होते पुस्तकामध्ये ते, तेवढंच, बाकी खाल्लं नव्हतं. लग्नानंतरच खाल्लं. लग्नानंतर खूप सवयी, आवडीनिवडी सगळंच बदलावं लागतं. माझे खूप सारे सबस्क्रायबर हे विदाऊट लग्नाचे आहेत, ज्या की मुली आहेत ज्यांचं नुकतंच आता लग्न ठरणार आहे किंवा नुकतंच लग्न झालेलं आहे. त्यासारखं मला बोलत असतात की ताई, तुझे व्हिडिओ बघूनच मी जे घरकाम आहे ते करण्यात मला उत्साह मिळतो, माझं आत्ता नुकतंच लग्न झाले किंवा लग्न ठरणार आहे असं भरपूर सांगतात. तर खरंच सांगते त्यांच्यासाठी, लग्नानंतर भरपूर काय काय चेंजेस होतात. ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या गोष्टी आपल्याला करतासुद्धा येत नाहीत, कारण घरातल्या इतरांना ते आवडत नाही किंवा त्या घरात केल्या जात नाहीत, त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला करतासुद्धा येत नाहीत. आणि ज्या गोष्टी आपल्याला अजिबात आवडत नाहीत पण बाकीचे सगळे घरातले खातात किंवा करतात, त्यामुळे ते आपल्याला गोष्टी कराव्या लागतात. असे भरपूर सारं काय काय चेंजेस होतात. तर लग्नाआधी मला भाजीपाला वगैरे काहीही घेता येत नव्हतं, कारण मी लग्नाआधी घरामध्ये कसलंच लक्ष घालत नव्हते. कसलं म्हणजे कसलं, माझा अभ्यास आणि मी भले एवढंच असायचं, त्यामुळे मी ह्याच्यात कधी लक्ष पण घातलं नाही. आता लग्नानंतर आता हे सगळं माझ्या अंगी पडलं आहे जबाबदारी, सो ते नीट व्यवस्थित पार पाडायचा प्रयत्न करत आहे. आधी मला स्वयंपाक पण जमत नव्हता. लग्न झालं नवीन नवीन तेव्हा काय व्हायचं, सगळे कामावर जायचे, सगळे कामावरून यायच्या आधी जी घरात भाजी असेल ना त्या भाजीची रेसिपी चेक करायची यूट्यूबला, आणि अगदी 4 वाजता तर 4 वाजता रात्रीचा स्वयंपाक मी बनवून ठेवायची. तेव्हा खूप एक्साइटमेंट होती ना. आता सगळा स्वयंपाक शिकले, रोज रोज तेच करावं लागतंय. आता असं वाटतंय की नसते शिकले तर बरं झालं असतं.
पण हे सगळं शिकणं पण गरजेचं असतं. आता आपण कंटाळा करतो, पण जेव्हा आपली मुलं होतात तेव्हा तर आपल्याला स्वतःच करून त्यांना खायला घालायला लागतं. त्यामुळे स्वयंपाक शिकणंही गरजेचं आहे. आपल्यासाठी नव्हे तर आपल्या मुलांसाठी सगळं शिकणं गरजेचं आहे. आपण शिकलो तर आपण आपल्या मुलांना शिकवू शकतो. सकाळी कारल्याची भाजी केली. आजकाल मला कारल्याची भाजी पण भरपूर चांगली जमायला लागली आहे. ती छान अशी जेवण केल्यानंतर ना भाजीवाला आला होता. भाजी घ्यायला पण आधी जमत नव्हतं, पण आता आता जमायला लागली आहे. कशी खराब भाजी असते ती ओळखायची, कशी चांगली भाजी असते, कशी भाव करायचा भाजीचा, मग भाजी घ्यायची, ते सगळं केलं. आणि हे बघा, आद्याचं कपाट पण खरंच खूप खराब झालं होतं, मग ते साफ करायला घेतलं. आणि इतके नवीन नवीन ड्रेस तिला मी घेत असते सारखे सारखे, आणि ते एका 2 महिन्यातच तिचे लगेच आपरे पडायला लागतात, नंतर खराब तरी होऊन जातात. जे खाती वगैरे ना ते सगळं डाग पडतात तिच्या ड्रेसवरती. आणि कधी कधी असे डाग पडतात की ते निघतसुद्धा नाहीत. असे भरपूर सारे टी शर्ट्स वगैरे तिचे घाण झालेले आहेत. मग तेच बाजूला काढले, जे लागणार नव्हते, जे लागणार होते ते ठेवले. नंतर गौराई बसणार आहेत, फराळाचं करायचं होतं, तर आम्ही एकदम थोडं थोडं करणार होतो, कारण वेळ पण जास्त नव्हता आमच्याकडे आणि त्यात आद्या पण त्रास देते, त्यामुळे एकदम थोडं थोडं जसं म्हणजे देवासमोर नैवेद्य दाखवण्यासाठी जेवढं लागतं तेवढंच करणार होतो. आधी लाडूपासून सुरुवात केली, गोडापासून. कळीचे लाडू करायला घेतले, कारण बऱ्यापैकी खातात आमच्यात कळीचे लाडू, पण आता एवढा जास्त वेळ नव्हता, त्यामुळे जास्त पण करणार नव्हतो. मम्मींना खाली बसून पीठ मळलं आणि त्या मला भरून देत होत्या पीठ, आणि मी त्याची शेव पाडली. गरम गरमच ते त्याची चुरा करायचा असतो. तर मला कधीच वाटलं नव्हतं की मी लग्नानंतर एवढं सगळं काम करेल किंवा एवढी सगळी जबाबदारी एवढी व्यवस्थितरित्या पार पाडेल, तर खरंच नव्हतं कधी वाटलं. मम्मी वगैरे मला सारख्या बोलायची, अगं काम कर काकी वगैरे, की लग्न झाल्यावर काय करशील. तेव्हा मी त्यांना असं उत्तर द्यायची, मी नाही तुमच्यासारखं अशी कामं करत बसणार, मी डायरेक्टली नोकर लावणार आहे सगळ्या ह्याला, मी काहीही करणार नाही, असं मी असं बोलायची. तर आता खरंच त्या म्हणायच्या कळेल लग्न झाल्यावर, आता ते सगळं कळतंय लग्न झाल्यावर. आणि किती काय झालं, कितीही मोठ्या पदावर असला तुम्ही तरी घरची जबाबदारी ही सुटत नाही. बाई आवडीनं करते, आणि खरं तर काय काय बायकांना की दुसऱ्याच्या हातचं केलेलं सुद्धा आवडत नाही, असा प्रकार असतो. काम स्वतःच करायचं असतं सगळं. माझं पण त्यात तसंच आहे, मला सगळं स्वतःच करायचं असतं. कुणी जर मध्ये लुडबुड केली तर मग मी ते काम तिथंच सोडते, बाबा तू लुडबुड करतोय ना मग तूच कर हे सगळं काम, असं असतं माझं. त्यानंतर ना गोडाच्या शंकरपाळ्या बनवायचं ठरलं. तर आता आम्ही जे लाडू होते ना तेच 8-8:30 वाजता बनवायला घेतले होते. बराचसा उशीर झाला होता, पण म्हणलं लाडू थोडेसेच होते त्यामुळं ते उरकले लवकर. पण म्हणलं अजून एक पदार्थ बनवून टाकूयात, जेणेकरून आता उद्याचाच दिवस होता, परवा तर गौरी येणार होत्या, त्यामुळे म्हणलं की अजून एक पदार्थ बनवून टाकूयात, जेणेकरून उद्या थोडेफार अजून पदार्थ बनतील म्हणून. मग शंकरपाळ्या करायला घेतल्या, तर त्याचं काही शूटच घेतलं नाही, कारण खूप धावपळ होत होती. आद्या अँड ऑल बाकीचं सगळं सांभाळणं पॉसिबलच होत नव्हतं, आणि त्यात शूट करायचं म्हणल्यानंतर नाही पॉसिबल होत. आता शॉर्ट व्हिडिओ याच्या आधीच पोस्ट झालेला आहे या सगळ्याचा थोडंफार थोडंफार, तर तेव्हाच मला त्याच्यावरती कमेंट्स येत होता की जे फराळाचं बनवतेस तू किंवा बनवणार आहे त्याचं सगळ्याची रेसिपी आमच्यासोबत शेअर कर.
पण रेसिपी शेअर करण्यासाठी वेळच भेटत नाही आहे. आणि रेसिपी शेअर करायला मी हे सगळं बनवत नाही आहे, म्हणजे लाडूचं पीठ किंवा बाकी सगळ्याचं पीठ, सारण वगैरे ते सगळं मम्मीच बनवत आहेत. त्यामुळे जेव्हा ते ते सगळं बनवत असतात ना तेव्हा माझं दुसरं काहीतरी काम चालू असतं आणि त्यामुळे मला ते शूट करायला जमत पण नाही आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा मी असंच अचानक कधी बनवत असेल फराळाचं किंवा दिवाळीच्या वेळेला मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेल. आता तर पॉसिबल नाही आहे माझ्याला हे सगळं शेअर करणं. आणि आजच किराणासुद्धा आला होता महिन्याचा. आता आमच्या महिन्याच्या किराणामध्ये आम्ही काय काय भरतो याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलाच आहे, तो यूट्यूबवरती भेटूनच जाईल. आताच रिसेंटली 15-20 दिवसापूर्वीचाच असेल तो व्हिडिओ, त्यामुळे तो तुम्हाला यूट्यूबवरती भेटूनच जाईल. तर आता सणामुळे थोडंफार जरा एक्स्ट्राचा भरलेला आहे किराणा, थोडंसं तेल वगैरे, डबे वगैरे तर घासलेलेच होते, त्यामुळे डायरेक्टली किराणा भरायचाच होता. नाहीतर मी दर 1-1.5 महिन्याला डबे घासतेच किराणा भरायच्या आधी. तर आता फक्त किराणा भरून ठेवायचा होता, जागच्या जागी सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं. हा एवढा सगळा आमचा महिन्याचा किराणा आहे. महिन्याच्यापेक्षा जास्त आम्ही किराणा आणत नाही, कारण ताज्या ताज्या वस्तू आणायच्या, ताज्या ताज्या खायच्या, नाहीतर एकदम सगळं आणायचं त्यानंतर ते एक्सपायर होतं, कधी सरतं कधी सरत नाही, तसंच राहतं, पडून राहतं. त्यामुळे महिन्याभराचाच किराणा भरायचा, एकदम 2-3 महिन्याचा आम्ही असं काही भरत नाही. मी हे सगळं किराणा वगैरे भरस तोपर्यंत मम्मींचं पण बाकीचं काम चाललेलं. आम्ही सगळे कामं करतोय तरी पण म्हणजे कामच संपत नाही आहे, काही ना काहीतरी वाढीवच होतं आहे. आणि अजून आमचं काहीच ठरलं नाही आहे की आमची गौरांची थीम कशी करायची, काय कसं करायचं आहे. आणि मी डोक्यात एक विचार केलेला आहे, जर जास्त धावपळ झाली तर लोड घ्यायचा नाही, एकदम साध्या गौराया बसवायच्या, जसं आपण उभ्या बसवतो तसं, बाकी कुठलीही थीम करायची नाही. कारण आता वेळ पण खूप कमी उरलेला आहे. साहित्य कधी आणायचं आणि कधी घरी काय काय बनवायचं, म्हणजे आता जर काही थीम करायचं ठरलं ना तरी त्यासाठी घरी खूप काय काय तयारी करावी लागते, त्यामुळे एकदम साध्या बसवायचं ठरलेलं आहे. तर हे बघा, घरात जेव्हा भरण्या भरलेल्या असतात ना पूर्ण एकदम छान वाटतं, म्हणजे फळी पण बघायला छान वाटते भरण्या भरलेल्या असलेल्या. आणि कधी आता सणाचे दिवस चालू आहेत, कधी कोण घरी येईल, वाढीव स्वयंपाक बनवायला लागतो, मग वाढीव सगळं भरलेलं असलं किराणा की काही टेन्शन नसतं. तर हे सगळंच आवरून ठेवलं आणि फायनली आमचे लाडू बनवून तयार आहेत. आम्ही एवढेच लाडू केलेले आहेत फक्त नैवेद्यापुरते, कारण वेळ पण नव्हता आणि खूप कामे होती बाकीची, सगळीच आवरायची होती, सगळं फराळाचं करायचं होतं आणि एका दिवसात सगळं करायचं होतं. तर लाडू तर बनवून झाले होते, मम्मीने लगेच शंकरपाळ्याचं सुद्धा करायला घेतलं. आणि त्यानंतर ही बघा ही ज्वेलरी मी घालून बघत होती गौरायांना की कशी दिसते म्हणून, कशी दिसते नक्की सांगा. मगाशी आद्याचं कपाट आवरत असताना आद्याचा हा ड्रेस मला सापडला, जो की तिला फर्स्ट बड्डेला गिफ्ट आला होता. तो आता आद्या 2.5 वर्षाची झाली तेव्हा तिला प्रॉपरली नीट बसतोय. त्यानंतरचा हा व्हिडिओ आहे सेकंड डेचा. कालच्या थोड्याशा शंकरपाळ्या होत्या ना, त्या राहिल्या होत्या गोडाच्या करायच्या, एकदम थोड्याशा राहिल्या होत्या, त्या मी म्हटलं करते सकाळी, मग सकाळी त्याच करायला घेतल्या गोडाच्या शंकरपाळ्या. आता गोडाच्या शंकरपाळ्यापेक्षा मला तिखट शंकरपाळ्या भरपूर आवडतात आणि त्यामुळे मी गोडाच्या शंकरपाळ्या झाल्यानंतर तिखट शंकरपाळ्या करणार होते. मी जेव्हा 8वी 9वीत असताना ना आमचे एक सर होते, त्या सरांना आम्हाला एक गोष्ट सांगितली होती, म्हणजे सगळ्यांना सांगितली होती की जे न आवडती काम असतात ना ती सगळ्यात आधी करायची आणि जे आवडीचं काम असतं ना ते मागे ठेवायचं. कारण त्या आवडीचे काम करण्यासाठी आपल्यात एवढंही असतं ना की न आवडीची कामे फटाफट आपण उरकून घेतो आणि आवडीचं काम करायला घेतो.
तर तसंच असतं, जर आवडीचं काम आधी करून घेतलं ना, आवडतं काम मागं ठेवलं ना, आवडीचं काम पूर्ण झालं की न आवडीचं काम करायची इच्छाच उरत नाही ना. तोच मी जे त्यांना जे सांगितलं आहे ना ते मी दैनंदिन जीवनामध्ये वापर करते. तर शिक्षक सारखे म्हणतात ना की आम्ही जे सांगितले ना ते तुम्हाला मोठ्यापणी आठवेल, तर खरंच आठवतं काय काय शब्द त्यांचे आणि ते आपण मी तर अवलंबते सुद्धा माझ्या जीवनामध्ये. नावडीचं काम मी आधी करून घेते, नावडीचं काम उशिरा करते. तर तसंच मी गोडाच्या शंकरपाळ्या आधी करून घेतल्या आणि तिखटाच्या नंतर न ठेवल्या. आता तिखटाच्या शंकरपाळ्याचं पीठ मम्मींना मळून दिलं होतं आणि तिखटाच्या शंकरपाळ्या करताना एकदम पातळ अशी पोळी लाटायची असते, म्हणजे चपाती लाटायची असते, त्यामुळे ते जर थोडंसं किचकट काम असतं, एकदम पातळ लाटायची आणि जास्त काय मळलं नव्हतं, एकदम थोडंसंच होतं, त्यामुळे फटाफट सगळं उरकून घेतलं. आद्याला झोपवलं होतं आणि आद्याला सुद्धा तिखटाच्या भरपूर आवडतात, ॲज अ कुरकुरे म्हणून ती सगळं हे खात असते. तर याची रेसिपी ती मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, कारण हे आम्ही वरच्यावर करत असतो, कारण आद्याला पण आवडतं आणि घरातले पण आम्ही सगळे खातो, जेवताना पण तोंडी लावायला भारी वाटतं, त्यामुळे याची रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. एकदम सोपी आहे, एकटं म्हटलं तर तुम्ही करू शकता, म्हणजे कोणाची मदत लागत नाही. तुम्ही काय काय बनवलं फराळासाठी गौरीच्या नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही गौरीची थीम काय सुचवली आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर पॉसिबल झालं ना तुमच्या गौरीचा फोटो मला इंस्टाग्रामवरती पाठवा, मी नक्कीच तुमच्या आयडीसोबत तुमच्या गौरीचा फोटो ठेवेल. तर माझं इंस्टाग्राम ID तुम्हाला माहीत नसेल किंवा फॉलो केलं नसेल तर मी तुम्हाला सांगते, Vrushali Kadam 24 असं माझं इंस्टाग्राम ID आहे. नक्की तिथे जाऊन मला फॉलो करा आणि मला तुमच्या गौरी गणपतीचा फोटो नक्की पाठवा, मी माझ्या स्टोरीला नक्कीच टाकेल.
3:45 फायनली घरातली कामे झालेली आहेत. फराळाचं वगैरे करायचं होतं, थोडंफार करायचं होतं, पण राडा भांडी तेवढीच पडतात, तर ते सगळं झालं आहे. अजून संध्याकाळी पुन्हा करायचं आहे थोडंफार. आणि आद्याला आज मी लवकर झोपवलं आहे, रोज नाही तर ती 6 वाजता झोपते संध्याकाळी आणि उठते 8, 8:30, 9 वाजता, मग रात्रभर पुन्हा जागवते. तर आज मारून मारून का होईना झोपवलं. तर मला आता काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की गौराईची मुखवटे ज्वेलरी जी आणली आहे ती दाखवेल, तर ती दाखवायची. मी खाली रात्रीच काढून ठेवली होती, आता ती तुमच्यासोबत शेअर करते.
इकडे गणपती बशी उभं राहा. हा असं ड्रेसवर बाहेर चालू तू नवीन? हा विकीचा नवीन ड्रेस आहे, MR men's wear यांनी स्टिच करून दिलेला आहे. हो इथे उभं राहा रे, एकदम फिटिंग म्हणजे त्याला हवा असा ड्रेस पाहिजे होता तसा. आणि ब्राईटनेस कमी पडतो असं वाटतं मला. बस की थांब उभा.
आणि आमची जी जुनी ज्वेलरी होती गौरायांची ती आम्ही आधी काढली, त्यातलं जे चांगलं चांगलं होतं ते बाहेर काढून ठेवणार होतो.
थांबा. हां
हसून स्माइल दे एक मला.
ही ह्याच्यावरचं कुठे ते कंबरपट्टा आहे ना?
हे असले चार उतारले.
आई गो, मला वाटलं आपल्याकडे लई चांगला कंबरपट्टा आहे म्हणून कंबरपट्टा चांगला नाही.
हे कंबरपट्टा म्हणून यूज करता येईल का?
नाही असलं नाही, तसलं असतं, तसलं करायचं.
नको मला हे नाही, हे दोन डबल डबल काय?
मी दोन आणले, पहिले दोन होते. मी एकदा तुळशी बागेतनं दोन घेतले आणि इथलं पहिलं घरातलं होतं.
हां हां आणि बांगड्या बघ कसल्या आहेत, म्हणजे पुढं मागं आपल्याला घालता येतील. त्या मध्ये हे होईल, मोठा होईल आणि पुढे मागे होईल.
कुठं आहे ते? कुठं?
हां हां ये तुला घालून बघते गळ्यातलं 5 मिनिट.
कुठे घेतले ती सेट? दोन सेट घेतले ते.
हा, ते इकडे बघ की.
लावलं आता. अगं बाई,
बरं, हात दे रुक्मिणी.
रुक्मिण आली, रुक्मिण आली, आली रुक्मिण करते. अगं बाई, रुक्मिण आली.
एवढी ज्वेलरी नाही आपल्याकडं.
आता काढा.
ते करून धुवायला लागतील का दोन?
घासायला लागते ते पहिले.
फोटो काढला हो, काढ आता ते.
थोडं थोडं.
थांब मी काढ. त्यानंतर जेवण वगैरे झालं, आमचं ठरलं की ठीक आहे महालक्ष्मी बनवूयात, जर महालक्ष्मीची थीम बनवूयात, म्हणजे लोटसमध्ये गौराया बसवूयात आणि असं काहीतरी थीम बनवूयात. मग त्याचं सगळं साहित्य आणायला बाहेर पडलो तर सगळी दुकानं बंद होती, एक दुकान उघडं होतं. मग तिथं गेलो, पण तिथे पण आम्हाला जरा कारशीट महागच भेटले. एक कारशीट 20 रुपयाला भेटला, पण काही ऑप्शन नसल्यामुळे ते घरी घेऊन आलो. सगळं जेवण वगैरे आवरलं, घरातलं सगळी कामं आवरली आणि जवळजवळ 11 वाजता आम्ही ते लोटस बनवायला घेतलं. विकी पण मदतीला होता आणि अशी क्रिएटिव्हिटी फर्स्ट टाईमच आम्ही काहीतरी करणार होतो, नाहीतर असं मला एवढं DIY किंवा असं काही बनवता येत नाही अजिबात. मी ह्याच्यात अजिबात एकदम ढ आहे. तर विकीने हेल्प केली, जसं यूट्यूबला एक व्हिडिओ बघितला, त्यातलं बघून चालू केलं बनवायला. मी काहीच बनवणार नव्हती पहिल्यांदा, पण माझ्या एका बहिणीचा फोन आला, ती म्हणली का अशी साध्या बसवते, तू इझिली करू शकतेस ते कमळ वगैरे तयार आणि खूप इझी आहे ती थीम, तू कर म्हणून. म्हणून माझ्या डोक्यात जरा आलंच ते, म्हणलं करूयात आपण साधं तरी कशाला बसूयात. मग ते सगळं साहित्य आणायला गेलो आणि मग बनवलं फायनली आम्ही लोटस. आता आम्हाला एवढी गॅरंटी नव्हती की आमच्याकडून एवढं चांगलं लोटस बनेल किंवा कसं बनेल, काय बनेल. असं वाटत होतं आता एवढे पैसे तर कारशीट आणलेत, काय काय आणले ते सगळं वाया जाणार आहे. पण म्हणलं एकदा ट्राय तरी करूयात, साधं बसवण्यापेक्षा एकदम असं जर बसवलं तर काहीच अडचण नाही आहे. एकदम सोपी पण थीम होती आणि होऊ शकत होती आमच्याकडून, पण एवढी चांगली होईल वाटलं नव्हतं. तुम्हाला मी पुढे दाखवेलच किती छान लोटस आम्ही तयार केलं दोघांनी मिळून. जवळजवळ 12 वाजले असतील आम्हाला हे लोटस पूर्ण करायला. तर हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी व्हिडिओ पोस्ट होणार आहे त्या दिवशीचा, म्हणजे आजचाच. तर मला ना तुम्हाला ज्वेलरी दाखवायची राहिली होती. मी लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ज्वेलरी दाखवणार आहे आणि मी पारुशीच आहे म्हणलं ती ज्वेलरी दाखवून घ्यावी, मग एडिटिंगला बसावं, मग पोस्ट करावा. त्यासाठी मी ज्वेलरी घेऊन आलेली आहे. ज्वेलरी फटाफट तुम्हाला दाखवते, एडिटिंगला बसते, हा व्लॉग तुमच्यापर्यंत आणते.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. थोडासा लेट झाला पण आला. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसहित. Bye bye.